हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहेत? बरं आहेत ना? मी पण बरं आहे. आज तुम्हाला एक आंब्याचा कोल बनवतोय, हे तुम्हाला आज दाखवतोय. आता मी कच्चा आंबा मार्केटला आलेला आहे, ते आणून ठेवले, 2-3 दिवस झाले. तर काय बनवू, असे खायला खट्टे आहे, लई आंबट आहे. आता बघू याला काय करू. आता मी अशी कापून घेणार, सालासकट कापायचं त्याला. आधी मी धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा मस्त त्याचा ते आहे. मला वाटलं गोड आहे, तर लई आंबट आहे, म्हणून बोलला अशी बनवू द्या. हे बनवून दिलं ना खायला लई चांगले असतात. आता तुम्हाला बनवून दाखवते. मी ह्या पद्धतीने कापून घेतलाय. वाटा बघा किती बारीक झाले. आता बघा मी ह्या पद्धतीने कापलाय. आता मी याला आंब्याचा कोल तुम्हाला बनवून दाखवते. तर गॅसवर मी कढाई ठेवलेलं आहे. आता मी टाकू तेल. हां, जास्ती नाही तेल टाकायचं, थोडंसं टाकलंय. आणि त्याच्यानंतर टाकणार, त्याच्यानंतर मोहरी टाकलंय, जिरा आणि कढीपत्ता. आणि आता थोडासा हळद आणि थोडंसं लाल तिखट. आणि हा आता टाकून दे. तर त्याला चांगलं मिक्स करून तर तुम्ही बघू शकतो, सिंपल आहे. अशी बांधून तुम्ही ना डाली बरोबर कोणी पण ज्यांचं तोंड चांगले नाही, लोणचाचा गरज नाही, काहीच नाही, याच्याने एक ताट भात खाऊन घे. आता मी ह्याच्यात पाणी टाकणार.
अजून थोडासा टाकायचा का आंबा शिजायला पाहिजे. आता मी याच्यात काय टाकू, गुळ टाकायचं. आता मी काय करणार, थोडासा मीठ टाकला, त्याचा चव वाढतात. आणि नंतर असे बारीक किसून घेतला गूळ हा टाकून देणार. आता त्याला चांगले मिक्स करून त्याला 5 मिनिट हे जे पाणी पूर्ण सुकून टाकायचं आणि शिजून जाईल. त्याला ढाकण लाव. आता मी याला 5 मिनिट साठी ढाकण लावून त्याला शिजून घेणार. तर बघा कशी उकाल आला, अशीच त्याला शिजवून घेणार. शिजवल्यानंतर तुम्हाला नंतर दाखवतोय कसे माझ्या आंब्याचा कोल झाले. बघा 5 मिनिट नंतर मी उकळून बघितलाय, अर्धे कमी झाले, हे पण शिजले. बघा कसे शिजले. हां, आता पूर्ण शिजून जाईल आणि अख्खे अख्खे राहील आणि खायला एवढा टेस्टी होतात. पोरावाला जमती लोकून ठेवायला लागतात. आता पूर्ण झाल्यानंतर पूर्ण दाखवत आहे. परत मी ठेवणार अजून 5 मिनिट ढाकण लावून. आता बघा 5 मिनिट परत झालेले आहे. पूर्ण पूर्ण सुकून गेलाय. आता परफेक्ट झालेला आहे. बघा कशी निघून येते जेली सारखा. आता माझ्या आंब्याचा कोल कशी बनवला, चटणी पण बोलू शकतो, कोल पण बोलू शकतो. कशी बनवला आवडला असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. प्लीज म्हणजे व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण एकदा बनवून नक्की सगळा मिळून खाऊन बघा. त्याला मी गॅस बंद केलाय. आता त्याला काढून घेऊ.
आता मी ह्या काचाच्या बाटलीमध्ये काढून घेतलाय. आता जेवताना दाल भात बनव आणि असे एक एक खपट्या घ्या आणि मस्त खात राहा. तुम्ही नक्की एकदा खाऊन बघा. बघा कशी दिसते.